प्राकृतिक कृषी संमेलन दोन हजार पंचवीस यामध्ये आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता उपस्थित असलेले आपल्या राज्या राज्याचे माननीय राज्यपाल आणि ज्यांनी प्राकृतिक शेती च मॉडेल हे करता तयार केलं असे परमादरणीय आचार्य देवबागजी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि एक प्रागतिक शेतकरी असे आमचे माननीय एकनाथराव शिंदेजी या ठिकाणी उपस्थित आपले विधान परिषदेचे सभापती उपसभापती सर्व मंत्रिमंडळाचे सहकारी सन्मानिय खासदार सन्मानिय आमदार सर्व लोकप्रतिनिधी अधिकारी आणि उपस्थित भगिनी आणि बंधुन उपस्थित भगिनी आणि मला अतिशय आनंद आहे की आज माननीय राज्यपाल महोदयांनी प्राकृतिक कृषी संमेलना करता आपल्या सर्वांना निमंत्रित केलं मध्यंतरी जेव्हा देशाचे माननीय प्रधानमंत्री की नरेंद्र मोदीजी मुंबईला आले होते त्यावेळी एअरपोर्ट वर चर्चा करताना त्यांनी आम्हाला आणि राज्यपालांना विचारलं की तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकप्रतिनिधींसमोर प्राकृतिक शेतीच्या संदर्भात विषय मांडला की नाही राज्यपाल म्हणाले की अजून कार्यक्रम व्हायचा आहे आणि मग त्याच दिवशी आम्ही ठरवलं अशा प्रकारचा कार्यक्रम आपल्याला लवकरात लवकर घेतला पाहिजे मग अशी शिंदे साहेबांनी ज्याचा उल्लेख केला साधारण दोन हजार तेवीस मध्ये माननीय राज्यपाल महोदयांना आम्ही पुण्याला बालेवाडीला निमंत्रित केलं होतं आणि राज्यभरातन दहा हजार शेतकरी त्या ठिकाणी निमंत्रित केले होते आणि त्यांच्या समोर प्राकृतिक शेतीवर नैसर्गिक शेतीवर माननीय राज्यपाल महोदयांनी एक अतिशय सुंदर व्याख्यान दिलं होत आणि पूर्णवेळ त्याला उपस्थित होतो अतिशय प्रबोधन करणार वेगवेगळ्या वेग प्रकारच्या संकल्पना उलगडणार अनेक प्रकारच्या संकल्पना बदलणार अशा प्रकारचं ते भाषण माननीय राज्यपाल महोदयांचं होतं आणि त्यावेळी पहिल्यांदा नैसर्गिक शेती आणि सेंद्रिय शेती या दोन मधलं अंतर काय हे राज्यपाल महोदयांनी अतिशय सुंदरपणे सांगितलं होत कारण आपल्यापैकी अनेकांना नैसर्गिक शेती आणि सेंद्रिय शेती ही एकच वाटते पण या दोन मधलं अंतर काय आहे आणि सेंद्रिय शेतीपेक्षा नैसर्गिक शेती ही कशी अधिक फायद्याची आहे ती कधी कशी अधिक शाश्वत आहे या संदर्भात उदाहरणांसहित माननीय राज्यपाल महोदय आपल्याला त्या ठिकाणी सांगतात आणि आपला प्रयत्न असा आहे की शेवटी आपण सगळे नीती निर्धारक आहोत पॉलिसी मेकर्स आहोत नीती निर्धारण करणाऱ्यांच्या मनामध्ये नैसर्गिक शेतीची संकल्पना जर योग्य प्रकारे उलगडून बसवली तर पुढच्या निर्धारणामध्ये आपण त्या दृष्टीनं कार्य करू शकू या दृष्टीनंच आजचा हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं आयोजित केला आहे पुढच्या काळामध्ये आमचा प्रयत्न असेल की माननीय राज्यपाल महोदयांचे अधिक व्यापक शेतकऱ्यांच्या पुढे गटांच्या पुढे व्याख्यानं व्हावीत आणि त्यातनं एक नैसर्गिक शेतीच्या संदर्भातला एक जो आपलं मिशन आहे मिशन आपल्याला वेगाने पुढे नेता यावं खर तर आपण पहिल्यांदा हे मिशन सुरू केलं होतं दोन हजार चौदा लाख हेक्टर जमीन ही आपण नैसर्गिक शेती खाली आणू शकलो पण त्यावेळी आपण नैसर्गिक आणि सेंद्रिय याच्यात भेट ठेवला नव्हता त्यामुळे दोन्ही प्रकारचे अप्रोच आपण घेतले होते तेवीस साली ज्यावेळी भाषण आपण ऐकलं त्यावेळी आपण त्यावेळेच्या आपल्या बजेटमध्ये नव्याने एक मिशन सुरू केलं जे मिशन आपण केंद्र सरकारच्या नैसर्गिक शेती मिशनशी अलाइन केलं आपलं मिशन त्याच्यामध्ये सबस्युम केलं आणि आपण निर्णय घेतला की पंचवीस लाख हेक्टर जमीन जी आपल्याला नैसर्गिक शेती खाली आणायची आज आपण पाहतोय की वातावरणातल्या बदलाचा खूप मोठा परिणाम हा शेतीवर होतोय आपण अनेक वेळा वातावरणातला बदल हा पावसाच्या नहिरीपणा पुरत मर्यादित ठेवतो तो त्याचा केवळ एक भाग आहे पण त्याच्या सोबत जो आपल्या जमिनीतलं जे काही नॅचरल कार्बन आहे ऑर्गॅनिक कार्बन आहे याच्यामध्ये येणारी कमतरता आणि त्याचा शेतीवर होणारा परिणाम किंवा जे काही आपलं नॅचरल किंवा ऑर्गॅनिक कार्बन आहे त्याचं वातावरणातल्या कार्बनची जे काही गुणोत्तर असतं त्या गुणोत्तरात आलेल्या बदलामुळे आज शेतीवर पीक पद्धतीवर उत्पादकतेवर त्याचा होणारा परिणाम या सगळ्या गोष्टी समजून आपल्याला पुढच्या काळामध्ये शेती करावी लागेल त्यामुळे वातावरणातल्या बदलावर परिणामकारक उपाय म्हणजे नैसर्गिक शेती आहे हेही आपल्याला लक्षात घ्यावं लागेल आज आपल्या विजेपासनं तर खतांपर्यंत सगळ्या गोष्टींमध्ये एक मोठं परिवर्तन आपल्याला आणावं लागणार आहे वातावरणातल्या बदलाला त्या ठिकाणी सांभाळू शकेल किंवा सहन करू शकेल अशा प्रकारची त्या ठिकाणी सीट्स याची निर्मिती करणं जे नैसर्गिक शेतीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं बीजामृत तयार करून आणि त्यातनं बीजांवर प्रक्रिया करून आपण त्याची जी काही स्ट्रेंथ आहे ती स्ट्रेंथ वाढवण्याचा प्रयत्न करतो त्याच्यावर जो काही किडीचा प्रादुर्भाव होणार आहे तो होणार नाही अशा प्रकारची व्यवस्था त्यातनं उभी करतो किंवा आज आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात आपण जी काही खत कीटकनाशक वापरल्यामुळे जमिनीची अवस्था खराब झालेली आहे आपली जमीन आता उत्पादकता त्या प्रमाणात देत नाही त्याची उत्पादकता कमी होते आहे किंबहुना सुरुवातीच्या काळामध्ये ज्या गोष्टींनी उत्पादकता वाढली आता त्या जमिनीची ती उर्वर क्षमताच मोठ्या प्रमाणात कमी होते आहे आणि त्यातनं मोठ एक संकट हे शेतकऱ्यांवर तयार झालंय दुसरं असं आहे की आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांसमोरच संकट असं आहे की ज्या वेगाने निविष्ठांचे भाव वाढतात त्या वेगाने शेतमालाचे भाव वाढू शकत नाही कारण शेतमालाचा भाव हा आंतरराष्ट्रीय भावांवर त्या ठिकाणी आधारित आहे जर एखाद्या गोष्टीची उत्पादकता ही कि अमेरिकेने किंवा कुठल्या युरोपियन देशाने किंवा चीननी मोठ्या प्रमाणात केली तर आपण कितीही प्रयत्न केला तरी त्याचे जे भाव आहेत ते भाव आंतरराष्ट्रीय बाजारपेठच त्या ठिकाणी कंट्रोल करते आणि म्हणून आवश्यकता काय आहे तर आवश्यकता ही आहे की आपल्याला आपली जी काही इनपुट कॉस्ट आहे आपलं लागत मूल्य आहे उत्पादन खर्च आहे तो आपल्याला कमी कसा करता येईल उत्पादकता कशी वाढवता येईल म्हणजे एकीकडे एक एक खर्च कमी होईल आणि उत्पादकता वाढल्यामुळे जे काही आंतरराष्ट्रीय बाजारपेठेने ठरवलेले भाव आहेत त्या भावातही शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात नफा मिळेल आणि मग याचा उपाय काय आहे याचा उपाय निविष्ठांची कॉस्ट कमी करणे किंमत कमी करणे ती तर आताच्या बाजार आधारित अर्थव्यवस्थेमध्ये आणि ज्यावेळेस इतक्या मोठ्या प्रमाणात कंपन्या रोज नवीन प्रकारचं काहीतरी काढतात आणि आपल्याकडे तर कसं आहे की शेवटी आपली सगळ्यांची मेंटॅलिटी ही अशी आहे की एका शेतकऱ्याने वापरलं की सगळे शेतकरी तेच वापरतात आणि मग त्यातनं आज त्या सगळ्या औषध निर्माण करणाऱ्या कंपन्या असतील खत निर्माण करणारे वेगवेगळ्या प्रकारचे न्यूट्रियंट्स तयार करणाऱ्या कंपन्या असतील या सगळ्यांचा त्याच्यात फायदा होतो शेतकऱ्याची कॉस्ट वाढते पण उत्पादकता न वाढल्यामुळे अल्टिमेटली त्याला जो काही बाजारभाव मिळतो त्यातनं त्याला नफा उरत नाही शेती फायद्याची होत नाही आणि त्यातही ज्या ठिकाणी सत्तर पंच्याहत्तर ऐंशी टक्के शेतकरी हा छोटा शेतकरी आहे अल्पभूधारक शेतकरी आहे ज्याची पैसा लावण्याची क्षमताच नाही आहे अशा शेतकऱ्याला खूप मोठ्या प्रमाणात त्याचं नुकसान हे सहन करावं लागतं तो गरिबीतनं कधी बाहेरच येत नाही तो कर्जाच्या विख्यातनं कधी बाहेरच येत नाही आणि म्हणून या सगळ्यावरचा उपाय हा नैसर्गिक शेती आहे कारण जे निसर्गाने दिलाय जे शेतीमध्येच आहे ज्या गोष्टीला आपण वेस्ट समजून त्या ठिकाणी फेकून देतो जाळून टाकतो अशा सगळ्या गोष्टी या आपल्या शेतीच्या मध्ये आपण परिवर्तित करू शकतो त्याला आपण नॅचरल कार्बन वाढवण्याकरता मायक्रोन्यूट्रिएंट करता त्याच्यामध्ये आपण कन्व्हर्ट करू शकतो अशा प्रकारची ही सगळी नैसर्गिक शेती जी आहे त्याची व्यवस्था मी उभी केली आहे कारण आपल्याला माहिती आहे की ईश्वराने व्यवस्था अशी उभी केली आहे की ज्यात नथिंग इज वेस्ट एव्हरीथिंग इज वेल्थ अशा प्रकारे या सगळ्या ज्याला वेस्ट समजलं त्यातूनही एक आपण अशा प्रकारचं सायकल तयार करू शकतो की त्यातनं आपली इनपुट कॉस्ट ही कमी होणार आहे दुसरं महत्वाचं यातलं आहे की अलीकडच्या काळामध्ये आपल्या शेतीतल्या ज्या काही अडचणी आहेत त्यातलं एक प्रमुख कारण आपलं गोधन कमी झालेलं आहे खरं म्हणजे आपल्याला याची कल्पना आहे की आपल्या संपूर्ण संस्कृतीमध्ये गोमातेला खूप मोठा दर्जा दिलेला आहे आपण तिला ईश्वराचा दर्जा दिलाय कोणी ईश्वर मानलं नाही तरी चालू शकत पण जसं ईश्वर आपल्याला जगण्याकरता व्यवस्था उभी करतो तशीच गोमाताही आपल्याकरता जगण्याची व्यवस्था उभी करते या संपूर्ण शेतीच्या सायकलमध्ये त्या गोमातेचा सा उपयोग हा सर्वाधिक आहे आज जे जीवामृत तयार होतं गोमूत्र असेल शेण असेल या सगळ्या गोष्टीतलं ज्या प्रकारचं शेतीतलं परिवर्तन आपल्याला पाहायला मिळत आहे आणि म्हणूनच आपले संविधानकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जेव्हा संविधान लिहिलं त्यावेळी त्या, त्या संविधानामध्ये त्यांनी डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ स्टेट पॉलिसी मध्ये काय सांगितलं तर राज्यांनी गोहत्या बंदी केली पाहिजे हे का सांगितलं त्यांनी कारण त्यांना माहिती होत की हे जे बोधन आहे किंवा जो संपूर्ण आपला या ठिकाणी परिवार आहे हा परिवारच आपल्या शेतीमध्ये नैसर्गिकरित्या आपल्या शेतीला जगवू शकतो आणि म्हणून त्या ठिकाणी संविधानाने अशा प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी केली ती व्यवस्था काही कुठल्या धर्माकरता केली होती किंवा कुठल्या तुमच्या केवळ बिलीफ करता केली होती असं नाही तर हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माहिती होत की सांस्कृतिक दृष्ट्या आपल्या देशामध्ये शेतीच्या संदर्भात जी काही आपण एक व्यवस्था उभी केली आहे या व्यवस्थेमध्ये हे जे काही आमचं बोधन आहे हे या शेतीला जिवंत ठेवणार आहे आणि आज आपण पाहतो त्या ज्या भागामध्ये गेलो आणि मग आपल्या गायीचा चारा हा त्या ठिकाणी कमी व्हायला लागला आणि पर्यायाने गोधन कमी व्हायला लागलं तेच सगळे भाग असे आहेत की ज्या भागामध्ये शेतकरी सर्वाधिक अडचणीत दिसतो ज्या भागामध्ये आपल्याला शेतकऱ्यांच्या काही प्रमाणात आत्महत्या पाहायला मिळतात त्यामुळे गायींचं या ठिकाणी किंवा गोधनाचं जे काही महत्व आहे ते महत्त्वही या नैसर्गिक शेतीमध्ये आपल्याला समजून घ्यावं लागेल आणि हे गोधन वाचवणं आणि म्हणूनच आज आपल्याला पाहायला मिळतं अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रयोग वेग वेगवेगळ्या गोशाळांनी केले आहे की त्या ठिकाणी आपल्या बाकड गाई देखील आपण दिल्यानंतर त्या भाकड गाई देखील त्यांच्या शेणातनं आणि गोमूत्रात आज ज्या प्रकारची व्हॅल्यू तयार करतायत आपल्याला माहिती आहे आता शेणापासनं पेंट तयार झालेला आहे इतक्या वेगवेगळ्या नॅचरल गोष्टी तयार झालेल्या आहेत त्यामुळे या सगळ्या गोष्टी अतिशय सायंटिफिक आहे याच्या पाठीमागे आपली जी संस्कृती आहे आपल्या इथला जो विचार आहे आपल्यातली जी शेती आहे याच्यामध्ये जोपर्यंत वैज्ञानिकता होती तोपर्यंत आमचा शेतकरी हा राजा होता तोपर्यंत शेती हा सगळ्यात महत्वाचा व्यवसाय होता आणि तोपर्यंत शेतकरी हाच खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी सर्वाधिक सन्मानित अशा प्रकारचा आपला घटक होता पण दुर्दैवाने त्यातली वैज्ञानिकता गेली आणि त्याच्यामध्ये आधुनिक विज्ञानाने अनेक गोष्टी ज्या आणल्या त्या गोष्टीतनं आज आपल्याला झालेलं परिवर्तन हे पाहायला मिळत आहे आणि म्हणून आज ही आवश्यकता आहे की आपल्याला पुन्हा नैसर्गिक शेतीकडे जावं लागेल आणि म्हणूनच आपलं अतिशय परम भाग्य आहे की नैसर्गिक शेतीचे अतिशय यशस्वी प्रयोग ज्यांनी करून दाखवले असे माननीय राज्यपाल महोदय हे आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत मी राज्यपाल महोदयांना आश्वस्त करू इच्छितो की आपल्या नेतृत्वामध्ये मोठ्या प्रमाणात नैसर्गिक शेतीचं मिशन आम्ही हातामध्ये घेऊ मोठ्या प्रमाणात गटांमध्ये आम्ही नैसर्गिक शेती ही त्या ठिकाणी नैसर्गिक शेतीचे गट तयार करून त्या गटांच्या माध्यमातन ती आम्ही प्रत्यक्ष अस्तित्वात आणू आणि त्यातनं आमच्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणूच पण त्यासोबत आपली जी खाद्य संस्कृती आहे की ज्यातनं आज आपल्याला खरी म्हणजे सांगितलं उपमुख्यमंत्री मोदयांनी आज इतक्या मोठ्या प्रमाणात कॅन्सरचा प्रादुर्भाव हा आपण हे जे विषयुक्त खातो आहे त्याच्यामुळेच होत आहे आणि मुंबईमध्ये तर मी अनेक वेळा सांगतो की मुंबईमधले टोमॅटो मुंबईतली काकडी मुंबईतली कोबी इतकी सुंदर दिसते इतकी मोठी असते पण त्याला काही चव नसते आणि त्यात आपण जर गावात जाऊन आपले छोटे छोटे टमाटर भेदरे ज्याला म्हणतो ते खाल्ले तर त्याची चव काय असते हे आपल्याला माहिती आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या आता आपल्याला बदलायच्या आहेत आणि त्याची सुरुवात म्हणून आज आपण हे कृषी संमेलन या ठिकाणी घेतलेलं आहे या कृषी संमेलनातून एक नवीन अशा प्रकारची त्या ठिकाणी नीती ही आपण तयार करू आणि मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राला ज्याप्रमाणे राज्यपाल महोदयांनी गेल्या